नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचा सह्याद्री अर्थात sharad pawar यांनी देशाचे प्रधानमंत्री Narendra Modi यांची आज भेट घेतली आहे. सगळ्या देशाचं लक्ष लागलेल्या maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि चित्र स्पष्ट झालं. भाजप mahayuti प्रचंड बहुमताने विजयी झाली. त्यासोबतच एक विचित्र वाटाव्या अशा घटना या राज्यामध्ये घडत आहेत. त्या म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स. मंत्रिपद कोणाला मिळणार, किती मिळणार, कोणतं खातं कोणाकडे जाणार. परवा मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. जवळपास 20 नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर 19 मराठा मंत्र्यांचा आकडा पुरेसा बोलका आहे. त्यातच गोपीचंद पडळकर तसेच राष्ट्रवादी दादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, भाजपाचे सुधीर मुनगंटीवार या ओबीसी नेत्यांना मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यामुळं एक विचित्र चित्र राज्यात पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे छगन भुजबळ यांनी जाहीरपणे अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका करत नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना काही घटना या चर्चिल्या गेल्या नाहीत किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. पहिली घटना म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची दिल्ली येथे घेतलेली भेट. या भेटीनंतरच अजित पवार यांनी मंत्रिपदाबाबत श्री अमित शहा यांची भेट घेतली. मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतरही अजित पवार हे हिवाळी अधिवेशनात सहभागी झाले नाहीत. याचं कारण म्हणजे भुजबळ यांची नाराजी तसेच जयंत पाटील यांच्यासाठी राखीव ठेवलेली तथाकथित एक मंत्रिपद. ही झाली दुसरी घटना. आणि तिसरी घटना म्हणजे श्री sharad pawar आणि Narendra Modi यांची झालेली आजची भेट. या तीनही घटना एकमेकांशी जर जोडून पाहिल्या तर काही गोष्टींचा अंदाज लागू शकतो. अजित पवार sharad pawar भेटीनंतर दोन्ही गट एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या. या दोन्ही गटांकडून मात्र त्या चर्चांचं खंडन अजूनही केलं नाही. दोन्ही गट एकत्र आल्यास जयंत पाटील यांना मंत्रिपद दिलं जाणं साहजिक आहे आणि त्यासाठीच हे 43वं मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलं असावं. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांची नाराजी पाहिल्यास चित्र स्पष्ट होईल. श्री sharad pawar आणि मोदी यांच्यातील संवाद हा खूप जुना आहे. तसेच या दोघांनाही जोडणारा अदानी हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळे पुढील काळात sharad pawar ajit pawar एकत्र येऊन केंद्र व राज्य सरकारमध्ये सहभागी झाल्यास आश्चर्य वाटायला नको. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan Times चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.